हाय फ्रेंड, Varsha Pathareच्या ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवूया मोदक. त्याच्यासाठी बघू पाणी ठेवून घेते, थोडंसं गरम करून घेते. मग मी त्याच्यासाठी पाणी ठेवून घेतलं. थोडं गरम पाण्यामध्ये मीठ टाकून घ्या आणि मग ते पीठ त्याच्यामध्ये थोडंसं वाफून घेतलं ना, म्हणजे मोदक तुटत नाही आणि त्याला तडा पण पडत नाही. म्हणून मग मी पीठ ठेवून त्याच्यामध्ये थोडं मीठ टाका फक्त, आणि थोडंसं तेल पाहिजे तर तेल किंवा तूप टाका, पण मी तूप टाकलेलं होतं म्हणून मी नंतर व्हिडिओ काढायला घेतला म्हणून ते तुम्हाला काही दिसलं नाही. मग त्याच्यानंतर ते मस्त मिक्स करून घ्या, म्हणजे ते मोदक तुटणार नाही. मग झाकून ठेवा थोडा टाईम. झाकून ठेवल्याने ते पूर्ण वाफ हे होते, तर म्हणजे चांगलं होतं. थंड झाल्यावर मग मळायला घ्यायचं. तो पण तुम्ही बघा, पाणी थोडंच गरम करा, म्हणजे ते थोडंसं पीठ हे होण्यापुरतं, जास्त उकळून घेऊ नका पाण्याला, म्हणजे ते पीठ पण जास्त गरम होऊन जाईल, मग तुम्हाला मळताना पण खूप हे होईल. म्हणून नॉर्मल पाणी गरम करा, मग त्याच्यामध्ये पीठ थोडंसं हे करून घ्या, म्हणजे ते झाकून ठेवलं का बरोबर होऊन जातं. त्याच्यानंतर मी तसं त्याला झाकून ठेवलं थोडा टाईम, तोपर्यंत सार बनवून घेऊ. सारसाठी मी 2 नारळ घेतले होते मोठे मोठे. त्याच्यानंतर त्याच्यात तूप टाकून ते नारळ पूर्ण पाणी सुकेपर्यंत त्याला फ्राय करा. पाणी सुकेपर्यंत फ्राय केलं म्हणजे त्याचं पाणी पूर्ण हे होऊन जाऊ द्या. मग त्याच्यामध्ये गूळ टाका. मी गुळाचे 4-5 खडे घेतले होते आणि मी हा गूळ टाकत होते, हा UPवरून आणलेला गूळ होता म्हणून थोडासा तो एकदम मऊसूर गूळ होता. मग मी त्याला चाकूनेच कापून टाकून दिला, कारण की तो कडक नव्हता. त्याच्यानंतर फक्त एवढं झालं का ते सार माझा तो UPवरून गूळ आणलेला होता, तर तो गुळाचा कलरच वेगळा आहे, तर त्याच्यामुळे माझं सारला थोडंसं कलर आहे ना असं डार्क चॉकलेटीमध्ये आला होता, लाईटमध्ये आला नव्हता. त्याच्यानंतर मी थोडंसं तूप अजून टाकून घेतलं. म्हणजे चांगलं सार होऊ द्या, स्लो गॅसवर होऊ द्या. फास्ट गॅसवर तुम्ही केलं ना मग ते जळून वास येतो. मी चांगलं त्याला 15-20 मिनटं चांगलं स्लो गॅसवर होऊ दिलं, म्हणजे पूर्ण गार होऊ द्या आणि मग नंतर मोदक बनवायला घ्या तुम्ही. तोपर्यंत मी चांगलं त्याला फास्ट स्लो फास्ट करत होती, चांगलं सार होऊ दिलं बोलली. तोपर्यंत मग मी पीठ होतं बाजूला बोलली ते थोडंसं मळून घेतलं, पीठ काढून घेतलं. ते पिठाला चांगलं थोडंसं पाण्याचा हात लावून चांगलं कुचकरून मळून, तुम्ही जेवढं चांगलं कुचकरून मळणार ना तेवढं तुमचे म्हणजे मोदक तेवढे चांगले होतील. मी एकदम मस्त कुचकरून घेतलं. तोपर्यंत बोलली ते सार होतं तोपर्यंत सारला एकदम थंड होऊ द्या, गरम गरम मोदकमध्ये भरू नका. गरम गरम भरलं ना का ते मोदक पण तुमचे फाटतील आणि जमणार. आज भरपूर दिवसांनी मोदक बनवते, 2-2.5 वर्षापूर्वी बनवले होते, आता आज बनवते कारण की उद्या संडे, मग मला अजून कामावरून सुट्टी नाही भेटणार. आणि आता एक तुम्हाला दुसरा बनवून दाखवते. थोडंसं हाताला तेल लावायचं, नाही तर पाणी लावायचं. त्याला असं धीरे धीरे करून घ्यायचं. अंशू बिचारा माझा व्हिडिओ काढायला, मम्मा एक थांब, मम्मा थांब, माझ्यामुळे त्याचं पण हे होतं.
बघा याची मस्ती. तू मोदक खाशील का?
हे बघा गाईज, मोदक.
कोणासाठी बनवले बेटा आपण?
बाप्पासाठी आणि आपल्या फॅमिलीसाठी.
बाप्पासाठी आणि फॅमिलीसाठी. बाप्पाला द्यायला अंशूच जाणार. अंशू सांगते मी पण जाणार, पण बाप्पाला नैवेद्य अंशू दाखवणार. अंशूला खूप हे असतं. आता मी सकाळी एकच नारळ आणलं होतं, त्याच्यानंतर बोलले अंशू थोडंसं अजून एक आणलं बेटा. त्याला खूप आहे, मम्मा काय करते, मम्मा असं काय करणार आहे, मम्मा मग याचं काय करणार आहे, त्याला लय हे असतं. आता मला व्हिडिओ हे काढ ते काढ, त्याच्यात पण त्याचंच हे असतं, मम्मा थांब मी काढून देतो, मम्मा हे कसं करणार, मग देवबाप्पाला आपण कधी द्यायला जाणार, दुकानातून मी आणलं पण नाही, तो पण तो चालू झालं, मम्मी तू फक्त नारळ आणलं, बाकीचं सामान नाही आणलं. बोलले अरे बेटा सर्व आहे घरात, तरी चालू त्याचं. मम्मी मग आपण गणपती बाप्पाला कधी दाखवणार? बोलले दाखवू बेटा, थांब पहिले मला बनवून तर घेऊ दे. बघा त्याला असं हाताने एक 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 मोठी करायची. तुम्ही जेवढी मोठी करणार ना, आणि हे पीठ मी म्हणजे 2-3 येतं, घरी पण कोणी दळतं कोणी रेडीमेड येतं, त्याला असं करून दाखवते तुम्हाला. त्याच्यामध्ये असं सार भरून घ्यायचं, अशी एक एक पोळी हे करून घ्यायची. अंशू पण हेल्प करतोय. असं एक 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 पाणी लावून केलं तरी चालतं. तुम्हाला मी शेवटला अंशू पण एक मोदक बनवणार आहे, मग तो दाखवून मी तुम्हाला.
हे लावायचं ना हाताला थोडं?
नाही, पाणी लावायचं.
मग कुठे पाणी?
पाणी नाही लागले. गप. बघा असं मग आता खालून त्याला असं धीरे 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 हे करायचं, म्हणजे त्याचं तोंड बंद बंद होत जातं, मग मोदकला चांगला आकार भेटतो. अशी चम्मच दे बेटा एक मिनटं.
कुठे?
किचनवरून. हे बघा, दिसतंय. बघा.
हे घे मम्मी.
इथं चम्मचने असं पाडून घ्यायचं. बघा, मग आता एवढेच झाले. तुम्हाला बनवून मागे मोदक झाला भेटते तुम्हाला. बंद कर बेटा.